सिहोर मध्य प्रदेश येथील शिवमहापुराण कथेचे प्रसिद्ध वाचक पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मधुरवाणीतून शहादा येथे शिवमहापुराण कथेचे आयोजन व्हावे यासाठी शहरातील शिवमहापुराण कथा आयोजन समितीने शहादा येथे कथेचे नियोजन व तारीख निश्चित करण्यासाठी आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सिहोर मध्य प्रदेश येथे शहादा विधानसभा मतदारसंघातील आमदार राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली प्रसिद्ध कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राचार्य मकरंद पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्याम जाधव, प्रसिद्ध व्यावसायिक अजय गोयल, तळोद्याचे माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, शशिकांत वाणी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मोतीलाल जैन, नंदुरबार जिल्हा गाडी लोहार समाजाचे अध्यक्ष रुपेश जाधव, महावीर पतसंस्थेचे संचालक समीर जैन, ज्येष्ठ पत्रकार ईश्वर पाटील, खरेदी विक्री संघाचे संचालक विनोद पाटील, सुनील पाटील, तळोद्याचे माजी नगरसेवक गौरव वाणी आदी उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.